नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, पितृपक्ष संपल्यानंतर, सर्व पितृ अमावस्या झाल्यानंतर लगेचच येतं ते म्हणजे नवरात्रीचे दिवस. पहिला दिवस असतो घटस्थापनेचा. घटस्थापनेला भरपूर लोक घटाची स्थापना आपल्या घरात करतात, akhand diva लावतात. काही लोक घटाची स्थापना करतात, काही लोक akhand diva लावतात आणि काही लोक दोन्ही घटाची स्थापना सुद्धा करतात आणि akhand diva सुद्धा लावतात. तर आता घटाची स्थापना करायची असेल तर मग ती कोणत्या वेळेला करायला पाहिजे, कोणत्या शुभ मुहूर्तावर करायला पाहिजे? कारण प्रत्येक कार्य, प्रत्येक शुभ विधी, शुभ काम हे शुभ मुहूर्तावर झालं तर ते अधिक फलदायी असतं. मग जर तुम्ही akhand diva लावणार असाल किंवा घटाची स्थापना करणार असाल किंवा हे दोन्ही करणार असाल तर मग तुम्ही ते कोणत्या वेळेला, किती वाजता करायला पाहिजे हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. म्हणजेच आपण जाणून घेणार आहोत घटस्थापनेचा शुभ मुहूर्त, akhand diva लावण्याचा शुभ मुहूर्त. मित्रांनो, पितृपक्षाच्या समाप्तीनंतर अश्विन शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी म्हणजेच यावर्षी गुरुवारी तीन ऑक्टोबर रोजी घटस्थापना आहे. शारदीय नवरात्रोत्सवाची सुरुवात होणार आहे आणि या दिवशीच म्हणजेच तीन ऑक्टोबर गुरुवारच्या दिवशी घटाची स्थापना करायची असेल किंवा तुम्हाला akhand diva लावायचा असेल तर तुम्ही तो पहाटे पाच वाजेपासून शुभ मुहूर्त सुरू होणार आहे. तीन तारखेला पहाटे पाच वाजेपासून ते दुपारी पावणे दोन वाजेपर्यंत हा शुभ वेळ असणार आहे. म्हणजे तुम्ही पहाटे पाच वाजेपासून दुपारी पावणे दोन वाजेपर्यंत केव्हाही akhand diva लावा किंवा घटाची स्थापना करा. फक्त पावणे दोन नंतर करू नका, कारण पावणे दोन नंतर शुभ मुहूर्त हे संपणार आहे, शुभ वेळ नसणार आहे. म्हणून घटाची स्थापना करायची असेल किंवा akhand diva लावायचा असेल तर पावणे दोनचा, दुपारी पावणे दोनच्या आधीच तुम्ही लावून घ्या. म्हणजे दुपारी तुम्ही सकाळी अकरा बाराला स्वयंपाक करत असतात तेव्हा तो दिवा लावा, घटाची स्थापना करा, नैवेद्य दाखवा आणि मग जेवण करू शकतात किंवा उपवास असेल तर काही प्रश्न येत नाही, पण पावणे दोनपर्यंतच हा शुभ मुहूर्त असणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.